तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे, चायनीजची पार्टी आहे आज गावामध्ये, तर तिकडे चाललो आहे चायनीज आणायला. हे बघा, सोबत आहेत वैभव बुवाड, सुजित पदरत आणि ओमकार गावडे
लॉलीपॉप शिवाय मी काय हलतच नाही इकडून आज.
मी ट्रिपल राईस शिवाय.
आणि आपले ड्रायव्हर.
आम्ही बस तंदुरी तंदुरी तर आपले फेमस, ती खाल्ल्याशिवाय आम्ही काही निघत नाही आज देवारात.
पेप्सा पेप्सा.
मग आज तुम्हाला काय आहे चायनीजच्या पार्टीमध्ये?
हो वा.
हो बाबा.
बाबा.
हो. आणि हे बघा, इथे आपले गाडीवाले आहेत. त्या चायनीजची पार्टीसाठी आम्ही जो सामान आणणार आहे ते या गाडी टेम्पो मधून भरून आणणार आहे.
चले.
तर हे बघा, हे पूर्ण गँग आहे. हे बघा, आता आम्ही चाललोय चायनीज आणायला, देवारला चायनीज आणायला चाललोय.
बाय बाय चायनीज.
30-40 चायनीजची ऑर्डर द्यायची आहे.
सरळ पकडून जरा
50 आहे.
50, सॉरी, 50
गाडी आता
सरळ धरून ठेवा नाही तर डायरेक्ट.
चायनीजची ऑर्डर द्यायची आहे. आणि हे बघा, इकडनं हे आमचं गाव आहे, गावची एंट्री आहे.
हे मला वाटत नाही की आतमध्ये बसे.
सध्या आपण हे बघा, हे बाबा आहेत.
सुशांताचे पप्पा हाय करा.
आणि इकडे इकडे आज लहान पोरं गेले, खेळायला गेले.
खेळ खेळ चालू आहे, खेळ.
आवडी पोरं हे बघा, हे बघा, खाली अवली पोरं आहेत. ए!
गेली रागात खाली.
हे बघा, बॉल हरवलाय तर बॉल शोधताय आता तिकडे.
नीट पकड.
बघा, संध्याकाळचा नजारा बघा.
अजून संध्याकाळ आले त्यामुळे दिसत नाही.
जाऊ द्या, सूर्य सध्या वरती आहे, परत येते वेळी आपण दाखवू तुम्हाला. 5 वाजले तरी पण सूर्य वरती काय करतोय का माहित नाही.
आता स्पीड ब्रेकर येणार आहे, नीट राहा.
ओ भाई, हा बघा केवढा मोठा स्पीड ब्रेकर आहे, हा बघा.
जाता जाता वाचलो रे. हो ना. डेंजर.
आम्ही चाललोय देवारला. आम्हाला आमचा काल डान्स होता, तर प्रत्येक डान्स मागे 1-1 हजार रुपये मिळाले. तर मंडळाने आम्हाला 4,500 रुपये पार्टीसाठी दिलेले आहेत.
19,000 झाले.
4,500 रुपये. आम्ही सगळ्यांसाठी आता चायनीज आणायला चाललोय देवाऱ्यात. पण मी तंदुरी शिवाय काय उठत नाही.
आणि मी ट्रिपल राईस शिवाय, मला ट्रिपल राईस लागतो, त्याशिवाय मी हालत नाही जागेवरनं.
संपलाय संपला. जास्त पैसे आम्हीच कमवले, त्यामुळे आम्ही ते खाणार.
ते लास्टचं नाटक होता, त्याला 2000 मिळाले. नाटकात होते सुजित पदरत, अंकुश येतावरे, ओंकार गावडे आणि तामाकोली. बस त्या
ते ड्रायव्हिंग करतायत म्हणून आम्हाला दिसत नाही ते.
दाखवू शकत नाही आणि असते तरी दाखवलं नसतं त्यांना, तर त्या भरोसा नाही त्यांचा.
हे
ड्रायव्हिंग.
हे आता उडणार आहे. नाही नाही, बारका आहे. बाबा उडाला.
बाळ कसं
कंटाळा आलाय परत.
बाय. बारका बारका.
आज लास्टचा दिवस आहे. आज एक तर चायनीज येईल, नाही तर आम्ही घरी तिकडून पडतो.
आपला चायनीज होणार.
एक तर चायनीज घेण्यात जाईल, नाही तर आम्ही
इकडे
मौत का कुआ, मौत का कुआ.
बघा इथे अख्ख्या आमच्या गावचा नेटवर्क आहे, एकमेव आधारस्तंभ.
एक एकमेव खंब.
इथे समोर जिओचा नेटवर्कचा टॉवर आहे आणि
आणि इथे एक चायनीज
चायनीज कॉर्नर बंद आहे.
इथलं चायनीजचं कॉर्नर आहे,
पण
मला काय वाटत
चायनीज
बंद आहे, पण ते बंद आहे.
नाही ते चालू आहे.
बंद आहे आज सध्या, मला काय वाटत नाही
<laughs> मला काय वाटत नाही इथे चालू आहे.
चायनीज काय भेटेल.
हा जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा मग आपल्यावर खरंच
अरे या मित्रांनो, हे बघा आज पण बंद आहे, आज पण चायनीजचं बंद आहे.
ए सुयोग,
कुठल्या टायमावर यांनी चायनीजचा आज प्रोग्राम ठेवला काय माहित नाही. तर आता बघूया कुठला वार बीर, तुम्हाला काय समजतं की नाही आज.
राजू बंद आहे, राजू बंद आहे.
हा काय बोला चालू आहे
काय चालू आहे?
यार, या सुयोगने वाट लावला ना यार.
आता खाली जायला लागेल ना.
खाली पण नाही बनवीत.
कुठं खाली
ते थोडी देवलेकर थोडी बनवतो,
केळशी वाटा
म्हणते ना,
ते काय माहित नाही आपल्याला. चायनीज कोण खाते?
मंथनला विचार येतात.
देवलेकराला ते विचार.
नाही रे, बोलतो ना.
अंकुश पण आहे.
आंब्याच्या ह्याच्यात नाही बनवतो आंब्याच्या टायमात. स्वतः आंब्याच्या टायमात
यार वाट लागली इथे चायनीजच्या पार्टीची. आम्हाला एवढा लांबून या सुयोगने चायनीजच्या पार्टीसाठी बोलवला आणि साला.
वाटतं आपल्याला आता जायला. थांबा काय धक्कादायक बातमी.
तर या
धक्का
आंबेच घेतो,
मित्रांनो, इथे चायनीजची मला वाटतं पार्टी
एक मिनिट चालू ठेवा.
नाही तर उमरोलीला.
कॅन्सल करायला लागणार आहे.
तिथं कुठं?
इथं नाही भेट.